नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार. तर या दिवशी आलेले आहे हरतालिका. तर हरतालिका हे व्रत सर्व व्रत सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ व्रत म्हणून मानले जाते. तर हरतालिका हे व्रत दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला ठेवले जाते. तर हे व्रत विवाहित महिला, अविवाहित मुली तर हे व्रत करू शकतात. धार्मिक मान्यतेनुसार वा विवाहित स्त्रिया हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात. त्यासोबतच कुमारिका हे व्रत आपल्या आपल्याला चांगला पती, सुयोग्य वर मिळण्यासाठी हे व्रत करत असतात. तर या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. बेलाच्या पानाचा हा उपाय करायचा आहे. तर नवरा बायकोतील वाद थांबवण्यासाठी, चांगला जोडीदार मिळण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, हा उपाय आपल्याला ज्या मुलींचं लग्न व्हायचं आहे, कुमारिका आहे, त्यांना मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी, सुयोग्य वर मिळण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला लागणार आहे लाल रंगाचा एक नवीन कपडा आणि त्यामध्ये आपल्याला पाच अख्ख्या हळकुंडा घ्यायच्या आहेत आणि त्या लाल कपड्यामध्ये ठेवून आपल्याला प्र गाठ मारायची आहे. तर अशी एकूण आपल्याला पाच गाठी त्या मारायच्या आहेत. तर बघा, हरतालिकेच्या दिवशी आपल्याला उमा महेश्वर म्हणजेच भगवान शंकर आणि भगवान शंकरांसोबतच माता पार्वतीचीही आपल्याला पूजा करायची असते. तर जे कपड्यामध्ये आपण हळकुंड बांधले आहे तर ते आपल्याला माता पार्वतीला अर्पण करायचे आहे आणि अर्पण केल्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे की मला सुयोग्य जोडीदार मिळू दे, अशी माता पार्वतीला प्रार्थना करायची आहे. त्यासोबतच तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. तसेच सुतक असेल, विटाळ असेल तरीही तुम्ही हा उपाय करू नका. त्यानंतर नवरा बायकोमधील वाद, सारखी भांडणं होणे, तर यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर बघा, प्रत्येक पती पत्नीमध्ये छोटे छोटे वाद होतच राहतात, पण काही वाद हे खूप विकोपाला जातात. डिवोर्सपर्यंत गोष्टी आल्या आल्या आहेत किंवा एकाच घरामध्ये राहतात पण चिडचिड करतात आणि त्यामुळे खूप वादविवाद दोघांमध्ये होत असतात. तर अशा काही अडचणी आहेत. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदावी यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर या उपायासाठी आपल्याला लागणार आहे बेलपत्र. तर आपल्याला बेलपत्र घ्यायचं आहे. तर बेलपत्र हे खराब किंवा चिरलेलं किंवा खराब झालेलं नसावं, चांगलं बेलपत्र आपल्याला बघून घ्यायचं आहे. आणि या बेलपत्राचं जे मधलं पान असतं, तर बेलपानाला एकूण तीन पानं असतात आणि जे मधील पान असतं, एक मधी बा पान असतं आणि दोन्ही बाजूने एक एक असे जे पानं असतात. तर जो मधील पान आहे तर त्या मधल्या पानावर आपल्याला चंदनाने ओम काढायचा आहे आणि आपण बेलपत्र हे बे भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर पालथं अर्पण करत असतो. तर अगदी तसंच आपल्याला पिंडीवर हे बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि ज्या बाजूने आपण बेलपत्र अर्पण करत असतो तर त्या बाजूने ओम हे अक्षर आपल्याला लिहायचं आहे. तर ते पिंडीला लाग लागलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ते अर्पण करायचं आहे. त्यासोबतच देठ काढूनच आपण ते अर्पण करत असतो. तर तुम्ही हे बेलपत्र एक किंवा सात किंवा तीन याप्रमाणेही तुम्ही त्यावरती ओम काढून हे बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करू शकता. त्यासोबतच हे बेलपत्र तो अर्पण करत असताना, शिवपिंडीवर अर्पण करत असताना तुम्ही उमा महेश्वराय नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचाही जप करू शकता. तर यामुळे तुमच्या घरामध्ये जे वादविवाद चालू असतात तर ते नक्कीच कमी होतील. तर बघा, बेलपत्र अर्पण केल्यानंतर भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये जे काही वाद चालू आहेत ते कमी होऊ दे असे भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे. यासोबतच तुम्ही गर्भवती असाल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर अगदी नवव्या महिन्यापर्यंतही तुम्ही हा उपाय करू शकता. तर अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही हा उपाय हरतालिकेच्या दिवशी करून बघा. तर दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता. तर या उपायामुळे नक्की नक्कीच नवरा बायकोमधील जे काही वादविवाद असतील तर ते कमी होतील आणि सुयोग्य जोडीदारही तुम्हाला मिळेल. तर अवश्य हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.